कोणत्या का- कामगारावर त्यांनी कोणत्या प्रकारचा अत्याचार केला, असे आम्ही कोणते मुद्दे उचलू नये याकरता असे खोटे गुन्हे दाखल करण्याची.
तर त्याला मारहाण होत आहे आणि पगारही मिळाला नाही, तर तो पोरगा न्याय मागण्यासाठी इकडे तिकडे फिरत होता. शेवटी त्याला कोणीतरी सांगितलं की विक्रांत भाऊ कॉन्फिडन्सली काहून सांगत, कारण की रेड्डीने मला VikrantSahare सोबत बोलण्यासाठी बोलण्यासाठी मला स्वतः पाठवलं होतं. माझी रेड्डीच्या यांच्या दोघांसोबत मी स्वतः गेलो होतो. मला.
माझ्यावर जे खोटे गुन्हे दाखल झाले आहेत त्याच्या मी खंडन करतो आणि मी त्या कंपनीमध्ये त्या सतरा वर्षाच्या मुलाला घेऊन जाऊन, त्याच्या आईला सोबत घेऊन जाऊन न्याय न्याय त्या रेड्डीला जेव्हा बोललो की त्या लहानच्या मुलाला का बरं मारहाण केली, त्याने डायरेक्ट बोलला की तुमको जो करना है करले. त्यानंतर मी ना पत्र व्यवहार करून कामगार आयुक्त, बाल संरक्षण अधिकारी आणि कलेक्टर, जिल्हा अधिकारी, पोलीस अधीक्षक साहेब या सर्वांकडे पत्रव्यवहार करून त्याला न्याय मागण्या न्याय मिळवून द्यावं यासाठी मी मागणी केली असता मला त्याच्या सहाय्यक आपला केंद्रीय कामगार आयुक्त त्यांच्याकडून पत्रव्यवहार पंचवीस तारखेला मिळाला आणि कुठं ना कुठं त्या कंपनीचे त्या पत्रव्यवहारामुळे धाबे दणाणले आणि त्यामुळे त्याने मला सरळ सरळ माझ्यावर कोणतीही शहानिशा न करता पोलिसांनी खोटे गुन्हे दाखल केले, त्याच्या मी खंडन करतो. जे केस माझ्यावर म्हणजे जे ऑफेन्स माझ्यावर लावले आहे, एलिगेशन माझ्यावर लावले आहे, त्याच्या मी क्रॅशसाठी आपल्या उच्च न्यायालयामध्ये, कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये पाठवलं, ते ऍप्लिकेशन दा, दा, दाखल केले आहे आणि येत्या पुढच्या तारखेला लवकरात लवकर ते क्रॅश होऊन जाणार एफ I R.